एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पेरणे या ठिकाणी होणाऱ्या विजयस्तंभ मानवंदनाच्या कार्यक्रमासाठी सर्व अनुयायांचे स्वागत करण्यासाठी पुणे शहर पोलीस दल सज्ज झाले आहे. अनुयायांसाठी करण्यात आलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गांची माहिती घेऊया. सातारा कोल्हापूरवरून येणारे अनुयायी तसेच पुण्यातील कात्रज आणि स्वारगेट भागातून येणारे अनुयायी हे कात्रज, हडपसर, सोलापूर हायवे, थेऊर फाटा, केसनंद मार्गे खंडोबा माळपर्यंत येतील. तसेच सोलापूरकडून येणारे अनुयायी हे सोलापूर हायवे, थेऊर फाटा, केसनंद मार्गे खंडोबा माळ या पार्किंगला येतील. मुंबईवरून येणाऱ्या अनुयायांनी तळेगाव, चाकण, शिक्रापूर या मार्गाने किंवा पुण्यातून लोणीकंदपर्यंत यावे. नाशिकवरून येणाऱ्या अनुयायांनी नारायणगाव, चाकण, शिक्रापूर या मार्गाने यावे. मराठवाड्यातून येणाऱ्या अनुयायांनी छत्रपती.